नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल व तुम्हाला शेतामध्ये फार्म हाऊस बांधायचा आहे, यासाठी मित्रांनो बँक ऑफ महाराष्ट्राकडून एक योजना चालू झालेली आहे व त्याच्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज चालू झाले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला फार्म हाऊस बांधण्यासाठी सुविधा काय मिळणार आहेत, त्याचा उद्देश काय राहणार आहे, पात्रता काय राहणार आहे, कर्जाची रक्कम तुम्हाला कितीपर्यंत भेटणार आहे, त्यामध्ये तुम्हाला सबसिडी किंवा मार्जिन किती राहणार आहे, त्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याजदर काय राहणार आहे, सुरक्षा म्हणजे त्याला सेक्युरिटी काय राहणार आहे, परतफेड कशी करायची आहे, त्यावरती विमा राहणार आहे का नाही, परत कायदेशीर कोणत्या ज्या गोष्टी आहेत त्या काय राहणार आहेत, अटी व शर्ती काय राहणार आहे आणि जे डॉक्युमेंट लागतील ते कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम बँक ऑफ महाराष्ट्राच्या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिसेल तुम्हाला. आता इथे बघू शकता शेतकऱ्यांना फार्म हाऊस बांधण्यासाठी योजना. आता सुविधा काय आहे, कृषी term loan A T L, तर असं या लोनचं नाव आहे, या योजनेचं नाव आहे मित्रांनो. उद्देश काय आहे मित्रांनो, तर सर्व जे शेतकरी आहेत त्यांना जे फार्म हाऊस आहे बांधण्यासाठी आर्थिक मदत होणार आहे. पात्रता काय राहणार आहे मित्रांनो, शेतकरी आणि उपक्रमातील व्यक्ती यासाठी अप्लाय करू शकतात. अडीच एकर जमीन असलेल्या किमान सिंचित जे क्षेत्र आहे शेतकऱ्यांचं ते या योजनेसाठी पात्र राहतील. आणि जे शेतामध्ये तुमचं इन्कम आहे, चांगलं जर इन्कम असेल त्यानुसार तुम्हाला हे लोन वाटण्यात येणार आहे. या अगोदर मित्रांनो तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेतला नाही पाहिजे किंवा जर घेतलेला असेल तर त्याचे जे हप्ते आहेत ते पेंडिंग नाही पाहिजे आणि रेकॉर्ड तुमचं एक क्लिअर पाहिजे, तरच तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकतात. आणि जी बँकेची परवानगी आहे ते पण तुम्हाला या लोनसाठी पाहिजे. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी वय किती लागणार, तर वय तुमचं अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष तुम्हाला पाहिजे, तर वरतीच तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकतात. आता कर्जाची जी रक्कम आहे किती भेटणार आहे, तर दोन लाख रुपये ते दहा लाख रुपये अशी शेतकऱ्यांना जी रक्कम आहे ती देण्यात येणार आहे. आणि ज्यांची एकर जमीन अडीच एकर आहे त्यांच्यासाठी रक्कम देण्यात येणार आहे. आणि ज्यांची अडीच एकरच्या वरती म्हणजेच पाच एकर किंवा दहा एकर जमीन राहणार आहे त्यांच्यासाठी दहा लाख ते पन्नास लाख जे कर्ज आहे ते देणार आहे या योजनेमधून. आता यामध्ये मित्रांनो सबसिडी म्हणजे मार्जिन तुम्हाला पंचवीस टक्के राहणार आहे. व्याजदर बघू शकतात, जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे बँकेचा त्यानुसार राहणार आहे. तुम्ही बँकेत त्याची चौकशी करू शकतात. एकदा तुम्ही बँकेत जाऊन तुमच्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राला व्हिजिट करा, तिथे जाऊन चौकशी करा आणि नंतरच या अर्जासाठी अप्लाय करा.
यासोबत मित्रांनो तुम्हाला जे तुमची जी सुरक्षा म्हणून द्यायचं आहे तर तुमचं जे पीक आहे तुमच्या जमिनीमध्ये घेतलेलं पाहिजे आणि तुम्हाला दोन गॅरंटेड असे लागणार आहेत. आणि परत फेडीचा कालावधी हा अठरा महिने किंवा त्याच्यावरती पण राहू शकतो. जसे की बँक तुम्हाला पंधरा वर्षापर्यंत कालावधी देऊ शकते. जसं तुम्हाला ई एम आय आहे किंवा तुमचा जो हप्ता आहे तसा परवडेल त्यानुसार तुम्ही तो हप्ता आहे तो मागून घेऊ शकता त्यांना. आणि यासाठी कोणत्याही विम्याची गरज नाही राहणार. तर इथं मित्रांनो काही माहिती दिलेली आहे ती तुम्ही वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहे ते इथे बघायचं आहे. तुम्हाला सात बारा लागणार आहे, आठ लागणार आहे, सिक्स डी लागणार आहे आणि अर्जदाराची जी चतुर्सीमा आहे शेताची ती लागणार आहे. आणि सह अर्जदाराचा जो पगारदार आहे किंवा व्यापारी आहे असल्याचा जर तुम्ही सॅलरी भेटत असेल तुम्हाला तर तुम्हाला समजा इथं सॅलरी स्लिप द्यावा लागेल, नसेल भेटत तर फॉर्म सिक्स्टी किंवा I T R, bank balance G sheet आहे तुमचं बँकेचं स्टेटमेंट ते पण तुम्ही इथे देऊ शकतात. आणि इथं कोणतेही जे जवळपासचे जे बँक आहे त्यांच्याकडून ना हरकत घ्यायचं आहे तुमच्याकडे कोणतीही थकबाकी नसल्याचं, आणि नंतर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा आहे. आणि सोबतच बँकेच्या वकिलावरील कायदेशीर बँक व काही जर गहाण ठेवेल असेल तर त्याच्या बाबतीतचं तुम्हाला ना हरकत द्यायचं आहे. सोबत जी किंमत आहे, कोटेशन आहे, योजनाचा जो अंदाज आहे तो तुम्हाला तिथं जसं प्रोफाईल तुमचं जे कोटेशन आहे, बजेट आहे फार्म हाऊसचं ते तुम्हाला तिथं त्यांना सांगायचं आहे, अपलोड करायचं आहे, एक प्रोफाईल प्रोजेक्ट भरून द्यायचा आहे. आणि सोबतच मित्रांनो रजिस्टरची जे मूल्य म्हणा जे मूल्य प्रमाणपत्र आहे म्हणजे तुमचं जे व्हॅल्युएशन आहे ते तुम्हाला द्यायचं आहे, हमीपत्र एक द्यायचं आहे, सात बारा आठ सोबत द्यायचं आहे. तर मित्रांनो एवढे जे डॉक्युमेंट आहे तो तुम्हाला जमा करायचे आहे आणि नंतरच ऑनलाईन अर्जासाठी तुम्हाला इथून अप्लाय करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मित्रांनो सिम्पली काही थोडे पाच मिनिटाच्या स्टेप आहेत. तुम्हाला पर्सनल डिटेल भरायचे आहे, फायनान्शियल डिटेल म्हणजेच तुमच्या बँकेचं नाव, account number, I F C code हे भरायचं आहे. लोन डिटेल म्हणजे इथे तुम्हाला लोन किती पाहिजे ते येईल, ते लोन डिटेल इथं तुम्हाला टाकायचे आहे, हप्ते किती भरायचे ते तुम्ही इथं टाकू शकता. डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि ऑफर चेक करू शकतात. ऑफर चेक केल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुमचं जे लोन आहे ते तुम्हाला पास होईल, तुमचे जे बँक खाते दिलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही स्कीमची डिटेल पण बघू शकतात, परत डेमो व्हिडिओ कसं आहे, ई एम आय कॅल्क्युलेटर कसं करायचं आहे, सर्व माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो सर्व सविस्तर माहिती आपण इथे बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या मित्राला कोणाला फार्म हाऊस बांधायचा आहे आपल्या शेतामध्ये त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.